खासदार संजय राऊत यांनी कडेगाव तालुक्यातील स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. स्वर्गीय पतंगराव कदम हे शून्यातून विश्व निर्माण करणारा प्रतिभावंत दिलदार मनाचा माणूस होता, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी पतंगराव कदम यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान समाधीस्थळी पोहोचण्याच्या अगोदर गाडीतून प्रवास करत असताना संजय राऊत यांना माजी मंत्री विश्वजीत कदम यांचा फोन आला. फोनवर या दोघा नेत्यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं याबाबतचा तपशील मात्र खासदार संजय राऊत यांनी सांगितला नाही. स्वर्गीय पतंगराव कदम आणि स्वर्गीय आर आर पाटील हे दोघेही प्रतिभावंत नेते होते. राजकारणाच्या पलीकडे त्यांनी मैत्री जपली होती. आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्र राजकारणात या दोन्ही नेत्यांनी उमटवला होता, असं सांगत खासदार संजय राऊत यांनी पतंगराव कदम आणि आर आर पाटील यांच्याविषयीच्या आठवणींना उजाळा दिला. पक्षांतर हा महाराष्ट्राला लागलेला एक डाग आहे. मात्र एकनाथ खडसे यांच्यावर जेव्हा भाजपमध्ये अन्याय झाला त्यावेळी ते राष्ट्रवादीत आले होते. राष्ट्रवादीनं त्यांना योग्य सन्मान दिला आहे. त्यामुळे मला वाटत नाही की पुन्हा खडसे भाजपमध्ये जातील.
पतंगरावांच्या समाधीस्थळी आला, काय भावना आहेत पतंगरावांच्याबद्दल आपल्या?
पतंगरावांविषयी आमच्या भावना या कायम
सुजित सुजित अरे सुजित, अरे ते बुक कोण नाचवाली ती?
आदराच्या श्रद्धेच्या राहिल्या. सांगली जिल्ह्यातून येऊन महाराष्ट्राच्या राजकारणात इतके वर्ष टिकून राहणं
नाही माझ्या मागं.
आणि कोणाशी कटुता न ठेवता हे पतंगरावांना फार चांगलं जमलं. आणि पतंगरावांचे जे संबंध सगळ्यांशी होते हे राजकीय विचारापलीकडे व्यक्तिगत नाती जपायची असतात अशा पद्धतीचे होते. त्यांच्या दिलदारीचे किस्से खूप आपल्या राज्याच्या राजकारणात अजून सांगितले जातात. फार मोठ्या मनाचा माणूस होता. राजकारणात अशी माणसं दुर्मिळ असतात. त्यांनी एक marathi माणूस म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा अभिमान होता त्यांचा की एका marathi माणसाने शिक्षण क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलं.
सुजित जरा मागे एक मर्दा जना सगळं फ्रेममध्ये आलंय.
आणि अशी marathi माणसं, त्याने तर म्हणायचे अशी दहा marathi माणसं निर्माण व्हायला पाहिजे तर आपण महाराष्ट्र आणि देश काबीज करू. म्हणजे जिद्द आणि जिगर त्याच्याकडे संस्था उभ्या करताना, राजकारणात लढताना प्रत्येक बाबतीत त्यांच्याकडे ती जिद्द होती आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचा कायम आदर केला.
हं. ज्या पद्धतीचं वाद हं.
अजिबात आमचा वाद कोणाशी नाही आहे. राजकारणामध्ये अशा टीका टिप्पण्या होत असतात. आता मी गाडीमध्ये विश्वजीत कदमांशीच बोलत होतो.
बर, काय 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 थोडं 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 बाळा, राऊत
काय बोलले? काय चर्चा झाली?
अरे रे रे
काय बोलले?
साहेब थोडं.
काय बोलले? शेवटी आमचं एक नातं आहेच ना.
हं.
आम्ही राजकारणात जरी आमचे मार्ग वेगळे असले तरी एक दुसऱ्याच्या विषयी ज्या भावना आहेत त्या अशाच राहतात.
बघा.
हं.
आता आम्ही त्यांच्या वडिलांच्या समाधीस्थळी आलो, त्यांना मी सांगत होतो मी इथे पोचलो आहे.
बर,
त्यांनीही मला फोन करून सांगितलं.
तोडगा तोडगा काही अ, काँग्रेस आणि तुमच्यामध्ये जो चालू आहे उमेदवारी देणार असेल.
कोणालाही तुटेपर्यंत ताणावं असं वाटत नाही, ना काँग्रेसच्या नेत्यांना वाटत ना आम्हाला वाटत. यातून एक मध्यम मार्ग निघावा आणि सांगलीची जागा महाविकास आघाडीनं जिंकावी, ही आमची भूमिका आहे. हीच भूमिका विश्वजीत कदम यांची आहे आणि हीच भूमिका विशाल पाटील यांची.
एकनाथ खडसे पुन्हा आर आर असो, पतंगराव असो, ज्यांचा ज्या पद्धतीनं सांगलीचा इतिहास होता, किती मोठा परिणाम राहिला असता हे जर दोन व्यक्ती आज.
नक्कीच बघा, सांगलीतून आर आर आबा आता नाही आहे, पतंगराव नाही आहे. सांगलीचं हे वैभव होतं अलीकडच्या राजकारणात, सांगलीची ओळख होती आणि सांगलीची प्रतिभासुद्धा होती. तुम्ही पतंगरावांशी बोलताना तुम्हाला कळेल की हा प्रतिभावान प्रतिभावान माणूस होता. आर आर आबाशी बोलताना तुम्हाला जाणवेल की प्रतिभा आहे, नुसतं राजकारण नाही आहे. आता हे कसदार बियाणं कमी होत चाललं आहे.
सांगलीचा आत्ता जो वाद प्रवेश पुन्हा भाजपमध्ये होऊ शकतो काय?
मला त्याविषयी माहीत नाही आणि मी सतत पक्षांतर हा महाराष्ट्राला एक लागलेला डाग आहे. पण एकनाथ खडसे यांच्यावर जेव्हा भाजपमध्ये अन्याय झाला ते राष्ट्रवादी आले आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी त्यांना पुन्हा एकदा ती प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. खडसे साहेब असा काही निर्णय घेतील असं मला वाटत नाही.
पण वर्ष दीड वर्षच मला वाटते झालं त्यांना येणं आणि लगेच भाजपात जाणं ह्या
मला असं वाटत नाही खडसे साहेब असा काही निर्णय घेतील.
शिंदे गटाचे सात आमदार उद्धव ठाकरे गटात वडेट्टीवारांनी सांगितलं.
कोणी सांगितलं तुम्हाला?
वडेट्टीवारांनी सांगितलेलं आहे.
ते आमच्याकडे येऊ शकत नाहीत. आमचे दरवाजे गद्दारांसाठी कायमचे बंद आहेत. हा, ते ते फेऱ्या मारतायत, टकटक करतायत, पायरीवर बसले आहेत, येऊन
श्रीकांत शिंदेने
हा,
बसतायत,
गवळी.
बरं का, पण दरवाजा उघडला जात नाही.
नाही, अं, एक एक मिनिट.
कोणता राहिला?
श्रीकांत शिंदेनी सांगितलं की कल्याणमध्ये मोठमोठे वाघ येऊन वल्गना करून.